हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण डॉल केक बनवणार आहोत, त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. चॉकलेट प्रीमिक्स घेतलेला आहे आपण. मेजरमेंटच्या कपानं आपण 2 कप चॉकलेट प्रीमिक्स घेतलेला आहे. ट्रोपलाइटची व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. डॉल केक बनवणार आहोत, त्यासाठी डॉल टीन, तेल घेतलेलं आहे छोटे 2 चमचे. आपण डॉलच्या फ्रॉकला कलर देणार आहोत, त्यासाठी ग्रीन कलर घेतलेला आहे. इसेन्स वापरणार आहोत, त्यासाठी चॉकलेट इसेन्स घेतलेला आहे. नोझल घेतलेले आहेत. शुगर हार्ट शेपचे शुगर बॉल घेतलेले आहेत. गोल्डन शुगर बॉल घेतलेले आहेत. केक बेक करूया. आपण अगोदर पातेलं प्रीहीट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यामध्ये आपण हे मीठ टाकून घेणार आहोत खाली. त्यामध्ये आपण एक स्टँड ठेवून घेणार आहोत. झाकण ठेवून आपण हे पातेलं आता आपण हे प्रीमिक्स बनवून घेणार आहोत. आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे प्रीमिक्स. याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. ते मिक्स करून घेणार आहोत. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून घेणार आहोत. त्या प्रीमिक्समध्ये पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. एकाच डायरेक्शनला फिरवायचं. त्याची आपण आता अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आपण ह्या टीनला बटर पेपर लावून घेतलेला आहे, तूप लावून घेतलेलं आहे साईडनं. आपण आता ह्या टीनमध्ये हे केलेलं बॅटर ओतून घेऊया. हे सर्व बॅटर ओतून घ्यायचं याच्यामध्ये. आता हे टीन आपण एकसारखं टॅप करून घ्यायचा. आता आपलं हे पातेलं 10 मिनटं प्रीहीट झालेलं आहे. आपण त्याच्यावरती झाकण काढून घेऊया. हा टीन ठेवून देऊया. आपण हा केक 35 ते 40 मिनिट मीडियम फ्लेमवरती बेक करून घेणार आहोत. अर्धा किलो केकसाठी आपण ही क्रीम घेतलेली आहे. आपण ही क्रीम फेटून घेणार आहोत. आता आपण क्रीम बीटरच्या साहाय्याने आपण फेटून घेणार आहोत. ठेवली होती बाहेर काढून.
आपण आता क्रीम, आता आपली क्रीम परफेक्ट फेटून झालेली आहे. झाली आहे कसं पाहायचं, आपण अशी क्रीम बघायची. आपण असं भांडं हे केलं तरी क्रीम पडत नाही आहे. आपली क्रीम परफेक्ट झालेली आहे. आता आपण ही क्रीम फ्रीजमध्ये ठेवून देऊया. केक झाल्यानंतर पाहूया. आता आपण आपला केक बेक झाला आहे का पाहूया. 40 मिनिट झाले आहेत, 35 ते 40 मिनिट ठेवायचं होतं आपण, झालेले आहेत करून. आता आपली टूथपिक क्लीन निघालेली आहे. केक बेक झालेला आहे. पण आता गॅस बंद करून घेऊया. आता हा केक आपण थंड करून घेऊया. घेतलेली होती त्यातली थोडीशी क्रीम आपण या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपण जी क्रीम घेतलेली आहे त्यामध्ये ग्रीन कलर टाकून घेणार आहोत. आपण 2 ड्रॉप टाकलेले आहे. आपण बीटरच्या साहाय्याने ते परत क्रीम फेटून घेणार आहोत. आता आपली क्रीम फेटून झालेली आहे कलर टाकून. आपला केक थंड होत आहे तोपर्यंत हे आपण फेटून घेतलेली क्रीम फ्रीजमध्ये ठेवून घेऊया सेट होण्यासाठी. आता आपला हा केक थंड झालेला आहे, आपण तो काढून घेऊया. खूप इझी निघाला आहे, पटकन निघाला आहे. आता एक एक आपण केकला जो बटर पेपर लावलेला तो काढून घेणार आहोत. आता आपण चाकूच्या साहाय्याने त्याला कट करायचा आहे, असा आकार देऊन घ्यायचा. आपण हा दोरा घेतलेला आहे, तो जिथं आपण कट मारलेला आहे त्याच्यात तो आपण जिथे कट मारलेला आहे त्याच्यात दोरा हा लावून घ्यायचा. दोरच्या साहाय्याने आपण आता पूर्णपणे हा केक कट करून घ्यायचा. केकची पहिली लेअर निघलेली आहे, आपण साईडला ठेवून देऊया. आपण ह्याच्या 3च लेअर करणार आहोत. दुसरी पण लेअर आपण दोरीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत.
पण लेअर कट झालेली आहे, ती पण साईडला ठेवून घेऊया. आपण करणार आहोत केकवरती टाकण्यासाठी. त्यासाठी 1 चमचा साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, 2 ते 3 ड्रॉप. आता आपला शुगर सिरप तयार झालेला आहे. त्या केकचा बेस घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडीशी मध्यभागी केक हलू नये त्यासाठी क्रीम लावून घेणार आहोत. केकची लेअर ठेवून घेणार आहोत. आपण जे शुगर सिरप करून घेतले होतं ते टाकून घेणार आहोत. क्रीम टाकून घेणार आहोत. त्याच्यावरती आपण दुसरी लेअर ठेवून घेणार आहोत. त्याच्यावरती पण आपण शुगर सिरप टाकून घेणार आहोत. आपण केकचा बेस पूर्ण कव्हर करून घेणार आहोत ना. आता आपण ह्या परत केकची एक लेअर ठेवून घ्यायची, त्याच्यावरती परत शुगर सिरप टाकून घ्यायचं. स्टेप परत तीच करून घ्यायची. आपण क्रीम लावून पुन्हा केक सगळीकडून कोट करून घेणार आहोत क्रीमने.
क्रीमनं कोट करून झालेला आहे. आता आपण त्याला डिझाईन करून घेऊया. आता आपण हे पायपिंग बॅग ग्लासमध्ये घालून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण पिस्ता कलर जो बनवून घेतलेला होता, फ्रॉकचा आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण डिझाईन काढून घेऊया. आता आपला पूर्ण केक कोट करून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये मध्ये पण कोट करून घेणार आहोत. एवढे दोन पट्टे ठेवणार आहोत. आता आपण व्हाईट कलरची क्रीम भरून घेतलेली आहे. तर नूर फाईव्हनं आपण डिझाईन करणार आहोत नोझलनं. आता आपण व्हाईट ह्यानं डिझाईन करून घेणार आहोत. डॉलला डिझाईन करून घेणार आहोत. आता आपण ही डॉल याच्या मध्यभागी सेंटरला लावून घेणार आहोत. आता आपण त्याच्यावरती स्प्रिंकलचे बॉल टाकून घेणार आहोत. आपला डॉल केक तयार झालेला आहे.